पत्नीला पतीकडून काय हवे असते? एकदा वेळ काढून नक्की वाचा. पत्नी आणि पती हे नाते जगातील पवित्र नाते मानले जाते. म्हणतात की माणसाचे लग्न झाले की त्याचा दुसरा जन्म होतो. थोडक्यात तुम्ही ज्या चुका केल्या त्यानंतर करू नका. पती पत्नीला आपले नाते टिकवण्यासाठी प्रत्येक गोष्टीचा त्याग करावा लागतो. पत्नी आपल्या पतीपासून सुरक्षितता मागते. थोडक्यात पत्नी ही पतीची सर्वात मोठी जबाबदारी आहे आणि पत्नीवर जर काही अडचणी येत असतील तर त्या अडचणींवर तोडगा काढणे हे पतीचे कर्तव्य आहे. काही क्रूर लोकांपासून तिला एका हिरोप्रमाणे वाचवणे, तिच्यावर संकटात संकट आल्यावर पतीने तिला संकटात एकटे सोडू नये. आपली बायको जर रोज जेवण करत असेल तर त्याबद्दल तिचे कौतुक करायला हवे. तिने साधे पिठले भाकरी जरी बनवली तरी नवऱ्याने त्या जेवणाचे कौतुक केले पाहिजे. त्यामुळे त्याच्या पत्नीचा दिवसभराचा शीण निघून जातो. योग्य वेळी तिची बाजू घेऊन बोलत जा. चार लोकांमध्ये कौतुक नाही केले तरी चालेल, पण अपमान करू नका. वर्षातून दोन तीन वेळा गिफ्ट किंवा भेटवस्तू देत जा. स्त्रियांना भेटवस्तू खूप आवडतात आणि ते त्या आयुष्यभर सांभाळून ठेवतात. घरात कोणताही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर तिचा सल्ला घेत जा, म्हणजे घरातील मतभेद वाढणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तिला वेळ देत जा. बाहेर कुठेतरी फिरायला किंवा बाहेर जेवायला घेऊन जात जा. बायकोचे मन तेवढेच रिफ्रेश होईल. तिला वेळ देता तेव्हा तिच्यासोबत बोलत राहा. तिचे म्हणणे काय असेल ते पूर्ण ऐकून घेत जा, मग उत्तर देत जा. प्रणय करण्याच्या आधी तिची संमती घेत जा, कारण प्रत्येक बायकोला मर्जी असते, नाहीतर तो समाजमान्य अत्याचार मानला जातो. बायको आजारी असल्यावर नवऱ्याला तिची खरी किंमत कळते. आजारपणामध्ये घरातील काम आणि मुलाबाळांची जबाबदारी स्वतःवर घ्या. भारतीय स्त्रियांना खरं तर काही हवे नसते. पतीने रस्त्यावरील गरम वडापाव जरी प्रेमाने खाऊ घातला तरी ती आनंदी होते. सकाळी उठल्यावर डोक्यावर चुंबन घेऊन तिच्या दिवसाची सुरुवात प्रेमाने करा. तिच्या माहेरकडील लोकांचा आदर करा. तिला प्रेम व आदर द्या. मग बघा, तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये ती ढाल बनून उभी असेल.